मान्सूनपूर्व आपत्ती व्यवस्थापन, नियोजन व उपाययोजनांसंदर्भात आमदार सौ. सुलभाताई संजय खोडके यांच्या अध्यक्षतेखाली अमरावती महानगरपालिकेच्या डॉ. बाबासाहेब आंबेडकर सभागृह येथे आढावा बैठक संपन्न झाली. हवामान विभागाने पावसाबाबत वर्तविलेल्या अंदाजानुसार प्रत्येक विभागाने मान्सून कालावधीत आपली यंत्रणा सज्ज ठेवावी, तसेच पावसाळ्यात पूरस्थिती, इमारतीची पडझड, पाणी साचणं तसेच जीवित व वित्तहानी घडणार नाही यासाठी संबंधित यंत्रणांनी योग्य ते नियोजन करावे, तसेच आपत्कालीन नियंत्रण कक्षातील यंत्रणांनी सतर्क राहून सर्व संपर्क क्रमांक सुरू असतील याची दक्षता घ्यावी. आपत्तीच्या कालावधीत नागरिकांना वेळेत मदत पोहोचविण्याच्या दृष्टीने नियोजन करावे. आपत्तीमुळे कोणतीही समस्या व हानी उद्भवणार नाही याची दक्षता घेऊन सर्व विभागांनी समन्वय साधून व सतर्क राहून काम करावे, असे निर्देश आमदार सौ. सुलभाताई संजय खोडके यांनी दिले. बैठकीला आमदार संजय खोडके, महानगरपालिका आयुक्त सचिन कलंत्रे, अतिरिक्त आयुक्त शिल्पा नाईक, उपायुक्त डॉक्टर मेघना वासनकर, नरेंद्र वानखडे, योगेश पिठे, महावितरण विभागाचे अतिरिक्त कार्यकारी अभियंता शिंदे, मजिप्राचे अधीक्षक अभियंता साळुंके, सांबावी कार्यकारी अभियंता गिरी, यश खोडके, महानगरपालिकेचे अधिकारी उपस्थित होते. आमदार सौ. सुलभाताई खोडके यावेळी म्हणाल्या की, हवामान विभागाने वेळेपूर्वी मान्सूनचा अंदाज वर्तविला असून काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यताही वर्तवली आहे. या पार्श्वभूमीवर सर्व संबंधित यंत्रणांनी सतर्क राहून नियोजन करावं. वीज पुरवठा सुरळीत राहण्यासाठी महावितरणने पूर्वनियोजन करून जलद सेवा पुरवावी. सर्व प्रकल्पाचे स्ट्रक्चर सुस्थितीत असल्याची खात्री संबंधित विभागाने करावी. वीज अटकाव यंत्रणा सुस्थितीत असावी. बांधकाम विभागाने इमारती आणि पुलांची तपासणी करावी. पूरस्थितीत नागरिकांचे स्थलांतर करण्यासाठी निवारा केंद्राचं नियोजन करावं, असे निर्देश त्यांनी यावेळी यंत्रणेला दिले. पावसाळ्यात पुरामुळे बाधित होणाऱ्या ठिकाणी तत्परतेने मदत पोहोचविण्याच्या दृष्टीने नियोजन करावे. आपत्ती व्यवस्थापन कक्ष 24 तास कार्यान्वित ठेवून हवामान विभागाचे इशारे त्वरित नागरिकांपर्यंत पोहोचविण्यासाठी सतर्क राहावे. आपत्ती कालावधीत सतर्क करण्याबाबत माहिती पोहोचवा, अशा सूचना आमदार सौ. सुलभाताई खोडके यांनी यंत्रणेला दिल्या. शहरातील विविध भागात अतिवृष्टीमुळे पूरपरिस्थिती निर्माण होत असते. त्यामुळे पूरपरिस्थिती नियंत्रणात ठेवण्यासाठी आवश्यक कार्यवाही करावी. जिथे तांत्रिक यंत्रणा पोहोचू शकत नाही, तिथे मनुष्यबळाद्वारे नाले साफसफाई करावी. नागरिकांच्या घरात पाणी जाणार नाही याची दक्षता घ्यावी. भुयारी गटार संदर्भात मजिप्रा आणि महानगरपालिका यांची समन्वय समिती निर्माण करण्याचे निर्देश आमदारांनी दिलेत. अमरावती शहरात प्रत्येकाने रेन वॉटर हार्वेस्टिंग बाबत लोकचळवळ निर्माण होणं गरजेचं असल्याचं यावेळी त्यांनी सांगितलं. सहाय्यक संचालक नगररचना विभागाने बांधकाम परवानगी, ना हरकत प्रमाणपत्र रेन वॉटर हार्वेस्टिंग झाल्यावरच देण्यात यावे. अमरावती शहर हरित व सुंदर होण्यासाठी महत्त्वाचा घटक म्हणजेच दुभाजक असल्याने सार्वजनिक बांधकाम विभाग व महानगरपालिका यांनी समन्वय साधून अमरावती शहरातील प्रत्येक दुभाजक सुव्यवस्थित करून अमरावती शहराचा सौंदर्यीकरणात भर घालावी, अशा सूचना आमदारांनी दिल्या आहेत. दरम्यान महापालिकेच्या शिक्षण विभागाचा सुद्धा आढावा घेण्यात आलाय. अमरावती महानगरपालिकेच्या शाळांचा खालावलेला दर्जा सुधारण्यासाठी मागील काही वर्षांपासून सातत्याने प्रयत्न करून आज महानगरपालिकेच्या शाळेतील विद्यार्थ्यांची पटसंख्या वाढत असल्याचं सुखद चित्र दिसतंय. शाळेत डिजिटल बोर्ड देण्यात आले असून येणाऱ्या काळात संपूर्ण शाळेत सीसीटीव्ही लावण्याचा मानस यावेळी त्यांनी व्यक्त केलाय.
महानगरपालिकेचा शैक्षणिक स्तर उंचावण्यासाठी कनिष्ठ महाविद्यालयाची निर्मिती येणाऱ्या काळात करण्यात येईल. महानगरपालिकेच्या 5 ते 8 वर्ग असणाऱ्या शाळांमध्ये ग्रंथालय सुरू करण्याच्या सूचना यावेळी त्यांनी देताना घोषणा केली की यासाठी लागणारी सर्व पुस्तके आमच्यातर्फे उपलब्ध करून दिल्या जाईल. सर्व मुख्याध्यापकांशी संवाद साधताना विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्वक व दर्जेदार शिक्षण देऊन त्यांच्या जीवनात आमूलाग्र बदल करावा, अशा सूचना आमदार महोदयांच्या वतीने देण्यात आल्या आहेत. Bureau report, RCN news.